मीन राशीच्या मित्रांनो, तुमचा जीवनसाथीही तुमच्या प्रत्येक गोष्टीला समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करेल आणि तुमच्याबरोबर प्रत्येक पावलावर चालताना दिसेल. या दरम्यान तुम्हाला सांगतो की तिसऱ्या व्यक्तीमुळे तुम्ही तुमच्या जीवनसाथीशी कोणत्याही प्रकारचा वाद टाळा, अन्यथा तुमच्या वैवाहिक आयुष्यात अनावश्यक तणाव येऊ शकतो. या काळात पालकांमुळे तुम्हाला काही त्रास होऊ शकतो, त्यांचे काही शब्द तुम्हाला खटकू शकतात. जर तुमची संतती असेल तर ती खेळात रममाण होईल, ज्यामुळे तुम्हीही खूप आनंदी व्हाल. जर तुमची संतती घराबाहेर जाऊन नोकरी करण्याची इच्छा व्यक्त करत असेल तर त्यांना जाऊ द्या. कदाचित लगेच नोकरी मिळणार नाही, पण त्यांना चांगला अनुभव नक्कीच मिळेल. मीन राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही करिअरबाबत चिंतेत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचे करिअर बिघडत आहे, तर तुम्ही लवकरच या चिंतेतून बाहेर पडणार आहात. या काळात कोणत्याही वादविवादात पडू नका. तुमची मतं दुसऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाला आपले जीवन जगण्याचा पूर्ण अधिकार आहे हे लक्षात ठेवा. जर तुमच्या व्यवसायात काही नुकसान होत असेल तर ते नुकसान आता नफ्यात बदलणार आहे. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदारावर पूर्ण लक्ष ठेवा, अन्यथा त्याच्यामुळे नुकसान होऊ शकते. मीन राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही शासकीय नोकरी करत असाल तर सरकारी कार्यालयात कोणतेही चुकीचे काम करू नका. धनलालसेपोटी अडचणीत सापडू शकता आणि याचा तुमच्या नोकरीवर वाईट परिणाम होऊ शकतो. कदाचित तुमचे अधिकारी तुमच्यावर नाराज होतील आणि तुम्हाला नोकरी वाचवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. जर तुमचे एखादे जुने अडलेले काम अद्याप झाले नसेल तर आता ते पूर्ण होणार आहे. या काळात कोणतेही काम पुढे ढकलू नका, अन्यथा ते काम अडकून राहू शकते. जर तुम्ही शेअर बाजारात किंवा सट्टा बाजारात पैसे गुंतवत असाल तर मोठा गुंतवणूक करून चांगला नफा मिळवू शकता. या काळात तुमच्या जीवनसाथीशी प्रेमाने वागा, त्यामुळे ते तुमच्या भावना समजून घेतील आणि तुमच्या चिंता कमी होतील. कोणत्याही व्यक्तीशी वादविवाद टाळा. या काळात असे काही लोक तुमच्याजवळ येऊ शकतात जे तुमच्या कामात अडथळा आणू शकतात, त्यामुळे सावध रहा. मीन राशीच्या मित्रांनो, तुमच्या स्वभावात काहीसा चिडचिडेपणा जाणवू शकतो, त्यामुळे एखाद्या धार्मिक स्थळी जाऊन थोडा वेळ देवपूजेमध्ये घालवा, त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. जे लोक प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय सुंदर आहे. ज्या लोकांना भेटायचे आहे त्यांना लवकरच भेटण्याची संधी मिळणार आहे.
जे लोक नुकतेच भेटणार आहेत त्यांनी त्या स्थळाची पूर्ण चौकशी करावी. जे लोक नुकतेच प्रेमसंबंधात आले आहेत त्यांच्यात कदाचित शारीरिक संबंध तयार होऊ शकतात. कोणतीही गोष्ट परस्पर संमतीने करा आणि एकमेकांसमोर सर्व गोष्टी स्पष्ट ठेवा, जेणेकरून भविष्यात कोणत्याही अडचणी उद्भवू नयेत. आपल्या अपेक्षा एकमेकांवर थोपवू नका, हे लक्षात ठेवा. मीन राशीच्या मित्रांनो, जे लोक प्रेमविवाह करू इच्छितात त्यांच्यासाठीही या काळात चांगल्या शक्यता आहेत. काही लोक कुटुंबाच्या आनंदासाठी आपला प्रेमसंबंध त्याग करण्याचा विचारही करू शकतात. त्यामुळे निर्णय घेण्याआधी विचारपूर्वक पाऊल उचला. घरच्यांच्या भावना समजून घ्या आणि त्यानंतरच निर्णय घ्या. प्रवासासाठी हा काळ शुभ आहे. वैवाहिक आयुष्यात सुख मिळेल. तुम्ही तुमच्या जीवनसाथीवर खूप प्रेम कराल. तुमचे रोमांस वाढेल. जर तुमचा जीवनसाथी माहेरी किंवा इतरत्र असेल तर तुम्ही त्यांना खूप मिस कराल आणि फोनवर संवाद साधाल. या काळात तुम्ही वैवाहिक आयुष्यात सुखद क्षण घालवाल. मीन राशीच्या मित्रांनो, तुमचा जीवनसाथी काही गोष्टींमुळे तुम्हाला थोड त्रास देऊ शकतो, पण त्यातही तुम्हाला त्यांचं प्रेम दिसेल. प्रेमसंबंध असलेल्या लोकांसाठीही हा काळ उत्कृष्ट आहे. एकमेकांमध्ये रोमांस वाढेल. जर अंतर असेल तर एकमेकांची आठवण अधिक जाणवेल. काही जोडपी भेटीची योजना आखतील आणि ती यशस्वी होईल. परंतु तुमच्या शत्रूंपासून सावध राहा, जे तुमच्यापासून हेवा करतात. लव्ह लाईफ चांगली राहील आणि ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. जर लव्ह लाईफमध्ये अडथळे असतील तर तेही दूर होतील. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्यांना तुमच्या भावना व्यक्त करण्याचा हा योग्य काळ आहे. उगाच उशीर करू नका, नाहीतर नुकसान होऊ शकते. मीन राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही वाहनाद्वारे प्रवास करत असाल तर वाहन योग्य पद्धतीने चालवा. दिखाव्यासाठी वाहन चालवू नका, नाहीतर नुकसान होऊ शकते. या काळात तुम्ही प्रेमसाथीवर फारसा खर्च करणार नाही. कोर्ट मॅरेज करणाऱ्यांनी काळजी घ्यावी. कुटुंबाला प्रेमसंबंधाबद्दल सांगताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा. जर तुम्हाला नवीन वाहन खरेदी करायचे असेल तर तुमची ही इच्छा पूर्ण होईल. जर जमीन किंवा सोने चांदीसारखे दागिने खरेदी करायचे असतील तर ही इच्छा देखील पूर्ण होईल. विद्यार्थ्यांसाठीही उच्च शिक्षणाचे मार्ग खुले होणार आहेत.
संध्याकाळचा वेळ महत्त्वाच्या कामात घालवू शकता. मीन राशीच्या मित्रांनो, विद्यार्थ्यांनी जितकी मेहनत कराल तितकं अधिक ज्ञान मिळेल. शिक्षणाबाबत थोडी चिंता वाटू शकते, पण चिंता करण्याची गरज नाही. फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि अन्य गोष्टींकडे दुर्लक्ष करा. या काळात उत्साह आणि सुख वाढेल. संततीकडून काही आनंददायी बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्यातील सुप्त गुण बाहेर येतील आणि लोक आश्चर्यचकित होतील. जर तुम्ही कोणाला पैसे उधार देण्याचा किंवा घेण्याचा विचार करत असाल तर सावधगिरी बाळगा, नाहीतर फसवणूक होऊ शकते. मीन राशीच्या मित्रांनो, तुम्ही सर्वांशी समन्वय साधून चालाल. घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह ठरू शकतो. घरात काही शुभ आणि मांगलिक कार्यक्रम होऊ शकतात. जर घरात कोणी दीर्घकाळापासून आजारी असेल तर त्यांच्या तब्येतीत सुधारणा होईल.